जुन्नर तालुक्यातील निमगिरी गावात आज एक ऐतिहासिक घडामोड झाली. गावात दारूबंदी करण्यासाठी ग्रामपंचायत, पोलीस पाटील आणि गावातील महिला सर्वजण एकत्र आले आहेत. गावात दारू विक्री आणि अड्ड्यांवर सुरू असलेली अनिष्ट साखळी मोडण्यासाठी महिलांनी स्वतः पुढाकार घेतला आहे. दारूने घरं उद्ध्वस्त होतात, पोरांची भूक हरवते, माणूस पण मरतं असं सांगत महिलांनी आज थेट अड्ड्यांवर जाऊन सूचना दिल्या. काही ठिकाणी कठोर शब्दात इशारे दिले. अड्डे असलेली ठिकाणे खांडेचवाडी, रेडेचवाडी या ठिकाणी गावातील आई, बहीण, पत्नी सर्व ज्या दारूमुळे त्रस्त होत होत्या त्या आज एक दिलाने एकत्र आल्या आहेत आणि दारूबंदी व्हावी यासाठी ग्रामपंचायत, पोलीस पाटील, सर्व प्रशासन एकत्र झालेले आहेत आणि काही दिवसांच्या सूचनेवर दारूबंदी व्हावी यासाठी पुढाकार घेतला आहे. शिवजन्मभूमी टाइम्स, निमगिरी, जुन्नर.
काय पण मला काय माहिती तुम्हाला दारू विकायची ना, मग घर वस्तू घ्यायची काय गरजच नाही त्यांना. हा? मीठ म्हणते ना का मिरची मध्ये नाही तेल. मी यांच्या इथे एकदा पण आलते, मसाला घेऊन आलो होता मग मनावर. असं असतंय का कुठं? तुमची एक बाईस नाही, तू पण एक, मी पण एक बाईस आहे ना. मग ते दारू बंद केली तर काय दारू दारू प्यायला इथं आमचं नवरं?
मग आज वस्तू जर आणून
दारू तुम्ही म्हणता दारू बंद करा, मग तुम्ही शिकू नका ना, मग आमचं नवरा दारू प्यायला येणार नाही. हा?
तिशी दिवस
अरे प्रत्येकाला आई बहीण आई बहिणीची किंमत करायला पाहिजे त्यांना. मेन म्हणजे.
बरोबर आहे.
मग आणि आता हे महिना महिना चार महिना दोन चार महिना रोज नवर दारू पिऊन येणार. पण डांगर म्हणते ना का मीठ म्हणते ना मिरची घे म्हणते नाही, सगळ्या वस्तू घ्यायची काय गरज आहे काय ना? डायरेक्ट एक महिना बाबा माझ्या वस्तू घेऊ नका, तुला बायको पोरांनी जाऊन दे मरून.
मग आज तिची जर वस्तू जर आणून घरामध्ये दारुड्या
हा मग तांदूळ सुद्धा मीठ सुद्धा मिरची घेते ताई, असं नसतंय. अरे म्हणतो जाऊन दे आमचं नवरा असं नवरा तुम्ही ऐकू नका बरं, आमचं नवरा दारू प्यायला जाते नाही.
हा?
आणि जुनार तर आमचं मी स्वतः सांगते मला जुनार दारू प्यायला जाणारच नाही. हा नाही जाऊ शकत, कोणी जाऊ शकत नाही.
जाणारच नाही कोणी जाणार, कोणी जाऊ शकत नाही.
हा ते होणार आता परत ते डांगर घेऊन आलता रस्त्याला.
हा. तरी घेत्या
त्या डांगर सुद्धा घेतात, अशी पद्धत आहे का त्यांची घ्यायची?
भाजी घेत्या, काही घेत्या.
हा काय घेतात? हा असं घेऊ नका ना तुम्ही, तुम्ही दारू बंद तुमच्या घरी घेऊन जा. हा पैशासाठी काय पण करायचं का?
वस्तू घरातून आणून देतात.
हा घरात दारू वस्तू येतात ना, कुशाला दारू आलो घेत असेल तर हा काय धंदा वाल्या?
असा कुठं धंदेवाला
तुम्ही तुमची तुला एक नवर दारू पित असेल कळलं असं तुला कसं होतं म्हणून.
त्या सुद्धा ठेवल्या नाही त्या
मानावर तेल सुद्धा आणतो ना, तेल मीठ सुद्धा. माझ्या सासरा मी यांच्या इथं दारू एकदा सुद्धा आणते, मसाला घेऊन आला होता मनावर.
हिचं ऐकाव.
तुम्ही पाहिलं होतं का मसाला?
मग मी आणि पाहिलं होतं म्हणजे आम्ही आठ घेऊन आलो होतो.
साखरेचं पुढं नेला सांग. आणि दारूवाल्याला आणून देतोय, दारूवाल्याला धंद्यावाल्याला आणून देतोय.
गहू, तांदूळ. हा, ते होनाजी बाबा का देतोय.
मग
ते होणार जेव्हा काल डांगर घेऊन आलता तीन दारूवाला घेऊन दारूसाठी.
मग पहा बरं. मग मग एवढा जर हे होत या धंद्यावाल्यानी लाज वाटली पाहिजे.
हा एवढं असेल तर तुम्ही दारू बंद करा ना, घेऊच विकूच नका ना. अरे कष्ट करून खाना जरा लोकांच्या इथे शेतात काम करा ना.
मग
कामाचा पैसे असलं का ते कामाचं
हा
आज
पैसे नेणार.
गोर गोर कष्ट करतो आम्ही.
आज बनकर फाट्याला काय रे पाचशे सातशे रुपये रोज चालाय.
आणि
आज आम्ही म्हाताऱ्या बाया कामाला जातो.
नमस्कार किरण भाऊ. आज महिला बचत गट असतील, सर्व अध्यक्ष आहेत, सचिव आहेत आणि सदस्य, त्याचप्रमाणे आमच्या ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि त्याचप्रमाणे पोलीस पाटील पण या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे माजी तंटामुक्ती अध्यक्ष आणि सध्या चालूचे तंटामुक्ती अध्यक्ष हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आज परवा आमची जी ग्रामसभा झाली पंधरा दहा दोन हजार पंचवीसला, त्या ग्रामसभेमध्ये संपूर्ण गावाचा एक मुखाने असा निर्णय झाला की गावामध्ये आपली ही दारूबंदी जर झाली तर या ठिकाणी जे आपले गोरगरीब आहेत त्यांची संसार जी उद्ध्वस्त होत आहेत. आता काही महिलांनी आपल्याला सांगितले की हे दारूवाले कोण गहू विकतोय, कोण काही घरात जी वस्तू सापडेल ती घेऊन येतात आणि ते विकतात आणि त्याच्यावर दारू पितात. मग असा एक सगळ्याच ग्रामसभेमध्ये महिलांचे असतील सर्व जवळजवळ शंभर दीडशे लोक होती ग्रामसभेला आणि त्यामध्ये तो विषय झाला की जे किरकोळ दारूचे धंदे आहेत हे धंदे बंद झाले पाहिजेत, हा असा त्यांनी संपूर्ण त्यामध्ये ठराव केला. आणि ठराव केल्यानंतर परवा आमच्या निमगिरी गावातल्या महिलांनी त्या दिवशी आपली ह्या होती कुठला सण होता, आता दिवाळीचा सण पाडव्याचा सण होता आणि त्या सणामध्येच त्यांनी असं सांगितलं की आजच आपण सर्व ही पूर्वकल्पना सर्व धंद्यावाल्यांना देऊया की बाबांनो हा धंदा बंद करा आणि आपल्याच गावची या ठिकाणी जी कुटुंब आहेत किंवा काही दारू पिणारे लोक आहेत यांना समज देऊया आणि आपलेही धंदे बंद करूया, असं या ठिकाणी सगळ्यांनीच एकमुखी निर्णय घेतला आहे. तर खरोखर आज जे जे मग ती रा आपली निमगिरी असेल, आमची रडेचीवाडी असेल, त्याचप्रमाणे खांडीचीवाडी असेल, जे जे धंदेवाले आहेत त्यांना फक्त आम्ही समज द्यायला आलोय गावच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि महिला बचत गट, कारण आपल्या गावात जवळजवळ पंचवीस बचत गट आहेत, यांनी हा या धंदा बंद करण्यासाठी पाठिंबा दिलाय की खरोखर तुम्ही सगळ्यांनी जर विचार केला तर जर ही दारू बंद झाली, कारण पश्चिम पट्ट्यामध्ये जर म्हणलं तर सगळ्यात मोठं आपलं हे निमगिरी गाव आहे आणि या निमगिरी गावची आपण चांगल्या पद्धतीनं शान राखली तर आपल्यामध्ये जे पिणारे लोक आहेत ते पिणार नाही आणि खरोखर त्यांचा संसार सुद्धा किंवा त्यांचा कुटुंब किंवा मुलाबाळांना जो परिणाम होतोय तो कमी होईल. असं सगळ्यांनी फक्त ही सूचना चाले की भविष्यामध्ये कुठल्याही धंद्यावाल्यावर कारवाई होऊ नये त्याच्या अगोदरही सगळ्यांना पूर्व सूचना आम्ही द्यायला लागलोय की बाबांनो आपले धंदे बंद करा. आज या ठिकाणी सगळे उपस्थित राहिलेत, मग आमच्या महिला सगळ्या असतील, आपले पोलीस पाटील असतील आणि ग्रामस्थ या ठिकाणी सगळ्यांच्याच वतीनं आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं मी आपल्या सर्व जे धंदेवाले आहेत त्यांना विनंती करतोय की खरोखर आपल्या सूचनेचं तुम्ही पालन करावं. जर पालन केलं तर निश्चितच आपल्या गावचा एक मेसेज चांगला जाईल. आपल्याला असे जो आहे इथून पुढे जे होणार आहे ती कुठलीही कारवाई वगैरे होऊ नये हा एक उद्देश घेऊन आम्ही समजूता घालण्यासाठी किंवा समज देण्यासाठी या ठिकाणी आलोय. आणि जे धंदेवाले आहेत त्यांना पण आपल्या सर्वांच्याच वतीनं विनंती करतोय की बाबांनो आपण दुसरा व्यवसाय करा. आज माझ्यासोबत पाटील मॅडम आहेत, पाटील मॅडमने रात्री माझ्याबरोबर चर्चा केली. जे धंदेवाले आहेत यांना जर दुसरा धंदा पाहिजे तर आपण आपल्या ह्या आपल्या ह्या या ठिकाणी एक आपली संस्था आहे, त्या संस्थेमार्फत तुम्हाला पाहिजे तो धंदा या ठिकाणी महिलांना किंवा बचत गटाचा देखील आता इथं असा विषय झाला की बचत गटामध्ये तुम्हाला पैसे मिळू शकतात. ते पैसे जर बचत गटाने घेतलं आणि आपण जर चांगला व्यवसाय केला तर त्या आपल्या व्यवसायाला चांगला मार्केट पण मिळतोय. या ठिकाणी मी आता जास्त काही सांगणार नाही, पण
सरपंच सरपंच आज ग्रामपंचायत बॉडी आहे तुमच्यासोबत, सरपंच पाटील आहेत, मॅडम सर्व आहेत. तुम्ही पूर्वसूचना आज देताय, परंतु जर बंदी झाली नाही तुमचे पुढील काय कारवाई असणार आहे?
हो. नाही, बंदी समजा झाली नाही तर असा
किती म्हणजे किती दिवसाचा अवधी असणार आहे, काय आहे असं सांगा की त्यांना.
आम्ही त्यांना एक दहा दिवसाचा अवधी देतो. दहा दिवसामध्ये बंद व्हावी, कारण ग्रामसभेचा जो ठराव आहे त्या ठरावाचा मला तर अपमान करता येणार नाही. आणि रिसर हे संपूर्ण जवळजवळ आपले पुणे निरीक्षक जे आहेत त्यांनाही पत्र जाणार आहे. हा, जेवढे आपले खात्याचे आहेत मला वाटते काहीतरी पाच सहा पत्ते काढलेले, त्या सर्व ठिकाणी पत्रव्यवहार करणार. पण तो पत्रव्यवहार व्हायच्या अगोदर मी सगळ्यांनाच आमच्या महिलांना विनंती केली की नाही, हा प्रश्न गाव पातळीवर मिटवण्याचा प्रयत्न म्हणून आम्ही आज तंटामुक्ती अध्यक्ष असतील, पोलीस पाटील असेल, सरपंच नात्याने मी आहे, आमचे सदस्य सगळ्यांनीच असं ठरवले की आपल्याला पुढं कुठलीही कारवाई न करता हा गावाच्या गावात प्रश्न मिटवायची आणि प्रश्न मिटवायचे म्हणून ह्या ठिकाणी सर्व महिला आल्यात. तर मीही परत आपल्याला विनंती करणार आहे की बाबांनो जो धंदा आहे ते धंदे बंद करा आणि आपण दुसरा व्यवसाय, त्या व्यवसायासाठी तुम्ही मदत मागा. भले आपल्याकडं बचत गटांना खूप आता शासनानं बचत गटांसाठी निधी काढलेले, तो निधी घ्या, त्या निधीचा तुम्ही व्यवस्थित वापर करा आणि चांगल्या पद्धतीनं धंदा. आणि जे आपले परत विनंती करतोय की आता ह्या ठिकाणी ज्या महिला आहेत त्यांचा जो आक्रोश आहे, कारण आता आपण पाहिलाय ज्या घरातला पुरुष दारू पितोय तो घरामध्ये त्याची वागणं असेल किंवा त्याचं बोलणं असेल किंवा त्यांना होणारा जो त्रास आहे हा त्रास आपल्याला टाळायचे आणि हा त्रास महिलांना होऊ नये आणि महिलांचा हा आक्रोश आहे, हा आक्रोश ऐकून आम्ही या ठिकाणी आपले जे संबंधित धंदेवाले आहेत त्यांना सूचना देणं ही पूर्वसूचना आहे. त्यांनाही परत परत मी आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतच्या वतीनं आणि पोलीस पाटील मॅडम यांच्या वतीनं आणि अध्यक्ष यांच्या वतीनं मी विनंती करतोय की आपल्याला धंद्याऐवजी दुसरा धंदा सुरू करा आणि आपल्या गावातून दारूबंदी ही पूर्ण नष्ट झाली पाहिजे अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार किरण भाऊ. हे बघा, माझा तो मुलगा आहे. हा, माझा मुलगा आहे. माझ्या मुलाने घरामध्ये गहू ठेवलं नाही, तांदूळ ठेवलं नाही. माझ्या घरातलं धान्य असून हा दारूवाल्यांना आणून देतो, दारू पितो, रात्रंदिवस तो याच वस्तीत असतो. हा, याच वस्तीत तो सकाळी आला दहा अकरा वाजता तर संध्याकाळी कवाय पण घरी येतो. काही त्यांना कुठल्या देवाचं दिवा ठेवलं नाही, तांदूळ ठेवलं नाही, भात ठेवला नाही, सगळं सगळं पार्सल केलं.
दारूवाला घेतलं पाहिजे, दारूवाला घेतलं पाहिजे, थोडी लाज वाटली पाहिजे ना.
हा, दारूवाला एवढा करतायत का तुम्ही? दारू इकता दोन रुपये घ्या ना, बरोबर ना? का तुम्ही धान्य घेता, तेलाचं पुडं घेता, मीठ मिरची घेता? हा, माझा तर कोणीच कमा नाही. माझी तर मुलगी देते तेव्हा मी दिवस काढी.
आत्ताच सरपंच पाटीलबाई आणि महिला बचत गटाच्या सर्व महिला या ठिकाणी रेडचेवाडी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सगळ्या महिलांनी आणि आम्ही तंटामुक्ती अध्यक्ष यांनी असा निर्णय घेतला की आपल्या गावातली दारू बंदच झाली पाहिजे आणि ही झालीच पाहिजे, एवढीच विनंती आहे.